त्यांना काही महिन्यापूर्वी आश्वासन अल्टिमेटम देऊन सुद्धा सरकारच्या वतीने कुठलीच कारवाई झाली नाही. त्यामुळं नाईलाजानं मराठा समाज या ठिकाणी मोठ्या लाखोच्या संख्येने मुंबईत आलेला आहे. आपल्या न्याय मागण्यासाठी, म्हणजे आपले आपली फसवणूक या सरकारने केलेली आहे, सरकारमध्ये असलेल्या लोकांनी केलेली आहे, शब्द फिरवलेले आहेत.
यांचं आंदोलन मुंबईतील अ, भेट दिलेले काय सांगाल?
खरं तर ज्यावेळेस याआधीही मराठ्यांचा मोर्चा वाशीपर्यंत आला होता त्यावेळेस वाशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने त्यांची शपथ घेऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं मनोजदादांनी त्या अनुषंगाने मराठा समाजाला दिली होती. त्या आश्वासनाची पूर्तता न होता कुठेतरी मराठा समाजाची फसवणूक झाली सरकारकडनं, सत्ताधाऱ्याकडनं, ही भावना मराठा समाजामध्ये निर्माण झाली. त्यानंतर मनोजदादांनी काही महिन्यापूर्वी सरकारला सांगितलं की तुम्ही ह्या ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, तुम्ही हे आश्वासन दिली होती, त्या आश्वासनाची पूर्तता करणं गरजेचं आहे. आणि त्यांना काही महिन्यापूर्वी आश्वासन अल्टिमेटम देऊन सुद्धा सरकारच्या वतीने कुठलीच कारवाई झाली नाही. त्यामुळं नाईलाजानं मराठा समाज या ठिकाणी मोठ्या लाखोच्या संख्येने मुंबईत आलेला आहे आणि आपल्या न्याय मागण्यासाठी, म्हणजे आपले आपली फसवणूक या सरकारने केलेली आहे, सरकारमध्ये असलेल्या लोकांनी केलेली आहे, शब्द फिरवलेले आहेत. त्यामुळं मराठा समाज न्याय हक्क मागण्यासाठी Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आलेला आहे.
अ, सव्वीस ऑगस्ट सॉरी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस साली हा लढा सुरू केला होता. तब्बल दोन वर्ष जो आहे तो मराठा आरक्षणासाठी लढा सुरू होता. अजूनही आंदोलनाचा कुठला ठोस जो आहे तो तोडगा काढण्यात आलेला नाही. याकडे कसं काय?
सरकार हे सरकार नावाची जी यंत्रणा आहे ह्याने जर ठरवलं तर एका दिवसात तोडगा निघू शकतो, पण मला वाटतं की सरकारमधल्याच काही लोकांना हा विषय चिघळत ठेवायचा आहे, त्यामुळे तोडगा काढत नसला असं मला वाटतं. पण यातून मराठा समाज भरडला भरडला जातोय. मुंबईसारख्या ठिकाणी आता आपण बघतो एवढा धोधो पाऊस पडतो, या ठिकाणी लाखो मराठा मराठा सेवक भिजत आहेत. त्यामुळं कसं मुंबईची गती मंदावलेली आहे. त्यामुळे सरकारच सरकारचीच इच्छा दिसत नाही अजून तोडगा. सरकारने ठरवतं एका दिवसात तोडगा निघू शकतो, सरकार का तोडगा काढत नाही हा प्रश्न सगळ्याला पडलेला आहे.
अ, संपूर्ण मुंबईत जे आहे ते मराठा आंदोलन दाखल झालेले आहे. पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळाकडून मुदतवाढीची जी आहे आंदोलन करण्यासाठी मुदत वाढवून देण्यात आली, पत्र दिले, याकडे कसं पाहता?
खरं तर हे आंदोलन आज ठरलेलं नाही किंवा अचानक ठरलेलं नाही, आधीच मनोजदादांनी जाहीर जाहीर केली होती. आणि या ठिकाणी आपण बघतो आझाद मैदानावर आपल्या संविधानाप्रमाणे प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मग महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, मराठा समाजाला मुंबईत इथे एक दिवसाची मुदत का दिली जाते? सरकारची भूमिका त्यात काय? सरकारच्या वतीनं न्याय न्यायालयात काय म्हणणं मांडलं गेलं? ह्या सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण बघतोय आझाद मैदानावर वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस या आधी वेगळे आंदोलन चालतात. मग मराठा समाजाच्या आंदोलनासाठी एकच दिवसाची मुदत देण्यासाठी सरकारी पक्ष सरकारी पक्षाने न्यायालयात काय बाजू मांडली हाही प्रश्न सगळ्या पुढे आहे असं मला वाटतं.
अद्याप अजूनही सरकारकडून कोणतंही शिष्टमंडळ आलेलं नाही आहे. अगदी अ, तीन वाजत आलेलं आहे, कोणतंही शिष्टमंडळ आलेलं नाही.
सरकारकडनं शिष्टमंडळ तर आलेलंच नाही, परंतु या मुंबईमध्ये जे मराठा सेवक आलेले आहेत त्यांची जाणीवपूर्वक गैरसोय व्हावी, त्यांना प्यायला पाणी सुद्धा मिळू नये यासाठी पोलिसांमार्फत जे हॉटेल उघडले ते हॉटेल बंद करण्याचं काम सरकार करतंय. त्यामुळं कुठेतरी आंदोलनाला म्हणजे आंदोलकामध्ये त्यांची गैरसोय व्हावी, त्यांनी निघून जावं, हा जर सरकार प्रयत्न करत असेल तर निश्चितच सरकारचं हे वागणं दुर्दैवी असं मला वाटतं.
अ, एकंदरीत पाहता अ, संपूर्ण अ, जी परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम देखील झालेला आहे आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर अ, संपूर्ण मराठा आंदोलन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलं आहे. या काय सांगाल, म्हणजे नक्की अ, अनेक ठिकाणी रेल्वे देखील आता सीएसटीला जे आहे ते बंद पडल्या होत्या, रुळावरती उतरले होते मराठा आंदोलन.
मनोजदादांनी सांगितलेलं आहे की कुठेही वाहतुकीला खोळंबा होईल किंवा रेल्वेला रेल्वे वाहतुकीस खोळंबा होईल किंवा मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत होईल असं कुठेही मनोजदादांनी स्पष्ट सांगितलं आहे की कुणालाही अडथळा नाही होईल, आपल्याला शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय. आणि माझी आपल्या माध्यमातून मराठा समाजाच्या युवकांना विनंती आहे की आपल्यामुळं कुणाला त्रास होईल असं काही झालं नाही पाहिजे, ही मनोजदादांची इच्छा आहे. आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी आम्ही संविधान आपण संविधानाप्रमाणे संविधान जे हक्क दिलेत त्याप्रमाणे आपण या ठिकाणी मनोजदादांचं उपोषण चालू आहे आणि आपण त्यांना पाठिंबा देण्यास शांततेच्या मार्गाने मुंबईत सगळ्यांनी आंदोलन करावं एवढंच माझं म्हणणं आहे.
लक्ष्मण हाके म्हणतात की हे संपूर्ण जे काय आंदोलन आहे ते संपूर्ण सरकार पुरस्कृत आहे.
आंदोलन आंदोलन त्या बाबतीत ते कसं आहे, आता सरकार पुरस्कृत काय हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.